श्री क्षेत्र मढी येथील यात्रेनिमित्त चैतन्य कानिफनाथांचा संजीवन समाधी म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी राज्यासह शेजारील राज्यातील भाविकांच्या गर्दीचा महापूर उलटून लाखो भाविकांनी कानिफनाथांचे दर्शन घेतले. कानिफनाथ महाराज की जय. मुक्त रेवड्याची उधळण, पारंपरिक ढोल ताशा, शंख व डफाच्या तालबद्ध आवाजाने संपूर्ण मढी परिसर दुमदुमला. उत्तर दरवाजा काठ्यांच्या गर्दीने अक्षरश ओसंडून वाहिला. काठ्यांच्या गर्दीचा हा क्रम चढउताराने सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होता. उत्तर दरवाजा काठ्यांच्या गर्दीने अक्षरश ओसंडून वाहिला. काठ्यांच्या गर्दीचा हा क्रम चढउताराने सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होता. सुमारे 50,000 काठ्यांची सकाळपासून गर्दी होऊन सायंकाळपर्यंत मंदिराच्या कळसाला काठ्या टेकवल्या गेल्या. रंगपंचमीच्या दिवशी जिल्ह्यातील मढी मोठी यात्रा भरते. रंगपंचमी हा नाथांचा समाधी दिन. संपूर्ण गाभारा आकर्षक फुलांच्या सजावटीसह विद्युत रोषणाईने उजळून निघाला. फुलोर बाग यात्रा नावाचा तिसरा व शेवटचा टप्पा अमावस्येला संपन्न होईल. रंगपंचमी हा दिवस नाथांचा संजीवन समाधी दिन म्हणून या दिवसाचे मोठे महत्त्व नाथ संप्रदायिकांमध्ये आहे. पाथर्डी व तिसगाव शहराला वाहनांच्या संख्येने महानगरासारखे रूप आले. गेल्या 2 दिवसात यात्रेत सुमारे 100 कोटी रुपयांची उलाढाल झाली. रंगपंचमी हा नाथांचा समाधी दिन. संपूर्ण गाभारा आकर्षक फुलांच्या सजावटीसह विद्युत रोषणाईने उजळून निघाला. फुलोर बाग यात्रा नावाचा तिसरा व शेवटचा टप्पा अमावस्येला संपन्न होईल. रंगपंचमी हा दिवस नाथांचा संजीवन समाधी दिन म्हणून या दिवसाचे मोठे महत्त्व नाथ संप्रदायिकांमध्ये आहे. भाविकांची वाढती गर्दी व स्थानिक रेवड्यांची प्रसिद्धी याचा गैरफायदा उठवत बहुतेक विक्रेत्यांनी अचानक भाववाढ करून माल विकल्याने भाविकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत केवळ प्रसाद म्हणून रेवड्या खरेदी केल्या. पालख्यांच्या व अस्तण्यांच्या दर्शनासाठी झालेली गर्दी संपूर्ण परिसरात टिकून राहिली. यात्रेनिमित्त शेतीसाठी लागणारे साहित्य, औषधी वनस्पती, पूजा साहित्य, मोरपीस, नाथ संप्रदायाचे पूजा साहित्य, स्टेशनरी, कटलरी व्यवसाय व हलवाई व्यवसाय याची मोठ्या प्रमाणावर विक्री झाली.
रंगपंचमीच्या फाल्गुन वद्य पंचमीला चैतन्य कानिफनाथ महाराजांनी संजीवनी समाधी या गावामध्ये घेतली. आज तिला जवळजवळ 700 वर्षे होत आलेले आहेत आणि तेव्हापासून या ठिकाणी रंगपंचमीची यात्रा या ठिकाणी भरते. या ठिकाणी कैकाड्याचा मान होळीच्या दिवशी चालू होतो, त्यानंतर गोपाळाचा. आज रंगपंचमीला ह्या प्रत्येक सगळ्या काठ्या ज्या आपण पाहिल्या असेल या सगळ्या मानाच्या काठ्या आहेत आणि त्या भाविकांचं या मंदिरासाठी कानिफनाथ भगवंतासाठी काहीतरी योगदान आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकाला मान या ठिकाणी दिलेले आहे. म्हणून आज जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक आज या मढी नगरीमध्ये आपापल्या स्वतःच्या काठ्या घेऊन आले आहेत, आपापला नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आम्हीही देवस्थान समितीच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने.
त्यांची एकदम चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सिक्युरिटी असेल, या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, हे सगळं नियोजन त्यांनी भाविकाच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि नाथ परंपरा मला म्हणायचं, नाथ परंपरा हे हिंदुस्थानामध्ये नाही, आपल्या संपूर्ण जगामध्ये सर्वात श्रेष्ठ अशी परंपरा आहे. आणि या परंपरेला कुठेही चॅलेंज नाही. ज्यावेळेस सायन्स संपतं त्यावेळेस नाथांच्या खऱ्या अर्थाने मला म्हणायचं आरोग्याची पायरी या ठिकाणी सुरुवात होते. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल जिथं हॉस्पिटलमध्ये लोकांचे उपचार होत नाहीत, त्या ठिकाणी जर या भाविकांनी जर इथं घेऊन आले तर लोक चालत सव्वा महिना राहिल्यानंतर चालत गेले नाहीत. अशी परंपरा या कानिफनाथांची या नगरीची आहे. आणि म्हणून हा कानिफनाथांचा तसं पाहिलं तर नाथ भक्तांच्या दृष्टीनं आमच्या मरकड कुटुंबीय असतील, मढीकर असतील, आमच्या दृष्टीनं हा दुःखाचा दिवस आहे. कारण या दिवशी 700 वर्षापूर्वी आम्हाला आमचे कानिफनाथ सोडून गेलेले आहेत. म्हणून आणि जवळजवळ आम्ही जसं शिमगा ते पाडवा जर पाहिलं तर दुखोटा आम्ही या ठिकाणी भाविक आम्ही गावकरी या ठिकाणी साजरा करीत असतो. कुठल्याही वस्तू तेलकट आम्ही तळत नाही, तर लग्न करीत नाही, तर शेतीचे कामं बंद असतात, नखं काढत नाही, तर केस कापत नाही, तर ही परंपरा नाथांची आम्ही आजपर्यंतही सांभाळलेली आहे. गादीवर आम्ही 9 महिनाभर झोपत नाही, हे आम्हाला दुःख झालेलं आहे. हे दुःखाचा हा महिना आहे. या ठिकाणी आम्ही तरी भाविक नाथ भक्त ज्या ठिकाणी येतात त्यांचा आम्ही या ठिकाणी आनंदाने स्वागत करतो. आणि हा रंगपंचमीच्या दिवशी नाथांनी समाधी घेतलेली आहे, तो दिवस आजचा आहे.
हो साहेब, तिकडे उमेदवार पाहिला ना, रिंगणात उतरेल तुम्ही म्हणे मी सांगणार आहे.
तू म्हणले तसंच झालं हिसाब लावायला मोकळा. तू म्हणले तसंच झालं.
किती जाते बघ.
किती सांगा ना ते, मग असं सांगा ना.
इकडे इकडे.
पोराला लागलेली हा, असं सांगा ना मग त्यांना. त्यांना उद्या पेपर द्यायला
बक्षीस काय भेटेल का नाही?
फक्त एकच दिवस. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल.